कामयाब तो मैं होकर रहूंगा, कोई साथ दे मेरे दिमाग से जाता नहीं, साली KamiyaBi जाएगी कहाँ।
जब तक तोड़ेंगे नहीं।
कामयाब तो मैं होकर रहूंगा, कोई साथ दे मेरे दिमाग से जाता नहीं, साली KamiyaBi जाएगी कहाँ।
जब तक तोड़ेंगे नहीं।
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं लाडक्या भावाचं युट्यूब चॅनल Vedant Editing वरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ तो एकदम जबरदस्त V N Q R कोडवरती झालेला आहे आणि तुम्ही आता प्रिव्ह्यूमध्ये व्हिडिओ पाहिलेला आहे. तो जर तुम्हाला तसं बनवायचं असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. या व्हिडिओमध्ये एक मी एक V N Q R code देणार आहे मित्रांनो कुठेही, तर व्हिडिओ जराही स्किप न करता पहा. आणि जे आज आपण व्ही एन व्ही एनमध्ये ब व्ही एन ह्या ॲपमध्ये बनवलेलं आहे मित्रांनो, तर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या Vedant Editing YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. कारण मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे इंस्टाग्रामला trending reels editing चाललेलं आहे ते कसे एडिटिंग करायचे ते शिकवत असतो. तर चला मित्रांनो, जरा येण्या वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिल्यांदा व्ही एन ॲप्लिकेशन ओपन करून इथे थ्री डॉटच्या शेजारी एक स्कॅनरचं ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना आता काय करायचं आपल्याला, इथे मोबाईलचा डाटा ऑन करायचा आहे. त्यानंतर ना या गॅलरीच्या ऑप्शनवरती क्लिक करून आपला म्हणजे तुम्हाला मी एक व्हिडिओमध्ये कुठेही क्यू आर कोड दिलेला तो ॲड करून घ्यायचा आहे, त्याचा स्क्रीनशॉट काढून. त्यानंतर ना ते बघू शकता मित्रांनो, व्हिडिओ ये म्हणजे इथे व्हिडिओ येऊन जाईल. तर बघू शकता मित्रांनो, हा व्हिडिओ आलेला आहे. त्यानंतर ना आता डाउनलोडच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. डाउनलोड व्हायला मित्रांनो बघू शकता. तर इथे बघू शकता मित्रांनो, व्हिडिओ डाउनलोड जो आहे तो झालेला आहे. त्यानंतर ना आता कोणताही एक फोटो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना फोटोवरती टच केल्यानंतर ना इथे रिप्लेस नावाचं ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. तर इझिली आपला व्हिडिओ जो तो बनवून रेडी होऊन जाईल, इथे दाखवेल मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, इथे व्हिडिओ बघून घ्यायचा आहे. तर व्हिडिओ बघितल्यानंतर ना आता काय करायचं, इथे शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं. त्यानंतर ना एक्सपोर्टवरती क्लिक करायचं, तर इझिली एक्सपोर्ट व्हायला सुरुवात होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंट करून नक्कीच सांगा आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.